गेल्या तीन ते चार महिन्यांपासून शेतकऱ्यांचा कांद्याचे पैसे मिळावे यासाठी संघर्ष सुरू आहे. या संघर्षादरम्यान शेतकऱ्यांनी अनेकदा आंदोलने केली. यासोबतच बाजार समितीचे कांदा मार्केट व भुसार मार्केट देखील यांचे लिलाव बंद पाडले होते. यानंतर आमदार बोरनारे यांच्या मध्यस्थीनंतर शेतकऱ्यांनी बाजार समितीला चाळीस दिवसांची मुदत दिली होती. यामध्ये बाजार समितीने दहा जानेवारीला शेतकऱ्यांचे पैसे देण्याबाबत लेखी आश्वासन देखील दिले होते. यासोबतच या बैठकीमध्ये जर बाजार समितीने पैसे दिले नाही तर मी पैसे देईल असे आश्वासन देखील आमदार बोरनारे यांनी प्रसंगी झालेल्या बैठकीदरम्यान दिले होते. मात्र दहा जानेवारी रोजी सकाळपासूनच शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या कार्यालयात गर्दी केली, कारण दहा जानेवारी हा दिलेल्या मुदतीचा अखेरचा दिवस होता. दुपारी बारापर्यंत एकही जबाबदार संचालक अथवा कर्मचारी हे बाजार समितीत आले नाही, ज्यामुळे अखेर शेतकऱ्यांनी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. यानंतर सभापती व संचालक कल्याण दांगोडे यांनी शेतकऱ्यांना पणन संचालकाची परवानगी आल्यावरच पैसे मिळतील, तोपर्यंत थांबा असे म्हणत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मात्र सभापती रामहरीबापू जाधव व कल्याण दांगोडे यांना शेतकऱ्यांनी नकार दिला, कारण अगोदरच आमदारांनी दिलेला शब्द पूर्ण न झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी सभापती व संचालकांना खडेबोल सुनावले. सायंकाळी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी बाजार समितीचे संचालक अविनाश गलांडे व नंदू जाधव यांच्यासह उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी काही शेतकऱ्यांना पैसे वाटप झाले असल्याचा माहिती देखील शेतकऱ्यांकडून त्यांना देण्यात आली. सदरील व्यापाऱ्याच्या दोन जामेदारांनी जमा केलेली वीस लाखांची रक्कम यासोबतच संबंधित व्यापाऱ्याचा गाळा विकून आलेली रक्कम ही एकशे आठ शेतकऱ्यात वाटप झाल्याची माहिती प्रसंगी सचिवांनी दिली. मात्र या एकशे आठ शेतकऱ्यांना पैसे वाटण्यासाठी बाजार समितीकडून कुठले धोरण ठरवण्यात आले व उर्वरित शेतकऱ्यांना कसे पैसे वाटप करणार याबाबत विचारणा केल्यावर एकशे आठ शेतकऱ्यांना पैसे वाटण्याचे धोरण हे संचालकांनी बैठकीत ठरवले असून आमदारांच्या सोबत झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला असल्याची माहिती प्रभारी सचिवांनी परदेशी यांना दिली. मात्र परदेशी यांनी या सर्व प्रकारावर प्रश्न उपस्थित केला. हा सर्व प्रकार चुकीचा असून पैसे वाटायचे तर सर्वांनाच वाटा, जर तुम्हाला पैसे वाटायला पणन संचालकाची परवानगी लागते तर हे पैसे कसे वाटले असा प्रश्नही प्रसंगी परदेशी यांनी उपस्थित केला. यानंतर परदेशी यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा करत सहानुभूती दर्शवत आपण या प्रकरणात तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करत आहोत असे सांगितले.
दुसऱ्या दिवशी संचालक उल्हास ठोंबरे यांनी उपोषणकर्त्यांना भेट दिली. उपोषणकर्त्यांनी ठोंबरे यांना पैसे वाटपचा फॉर्म्युला विचारला, मात्र ठोंबरे यांनी आपल्याला हा फॉर्म्युला कसा ठरला याबाबत सुगावच नाही असा खळबळजनक खुलासा केला, ज्यामुळे हा फॉर्म्युला नेमका ठरला तरी कसा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला. यानंतर बाजार समितीचे संचालक संजय निकम यांनी फेसबुकवरच आपला राजीनामा जाहीर केला. यासोबतच या राजीनाम्याची प्रत देखील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भिंतीवर लावण्यात आली. या राजीनाम्यात शेतकरी हे राजकारण करत असल्याचा गंभीर आरोप निकम यांच्याकडून करण्यात आला. गेल्या तीन महिन्यांपासून हे शेतकरी आपल्या कांद्याच्या पैशासाठी सातत्याने चकरा मारत आहे, मात्र त्यांना अद्याप तरी काय आपले पैसे मिळाले नाही. अशातच संचालकांनी केलेल्या या गंभीर आरोपामुळे शेतकरी चांगले संतापले. तिसऱ्या दिवशी एका वृद्ध शेतकऱ्याची तब्येत खालावल्याने त्यांना उपोषणस्थळी सलायन लावण्यात आले. या शेतकऱ्याशी संवाद साधला असता त्यांनी आपले वय सत्तर वर्ष असून आपण आपल्या हक्काच्या पैशासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढाई लढू. संचालकांनी केलेल्या वक्तव्यावरही त्यांनी नाराजी व्यक्त केली. आम्ही राजकारणी नाही तर आम्ही शेतकरी आहोत आणि अखेरच्या श्वासापर्यंत आम्ही आमच्या हक्काच्या पैशासाठी लढू असेही ते म्हणाले. यासोबतच या वृद्ध शेतकऱ्याने तीन दिवसांपासून येथे शेतकरी उपोषणासाठी बसलेले आहे, मात्र आमदार साहेब काय उपोषणस्थळी आले नाही. त्यांनी चाळीस दिवसाअगोदर मध्यस्थी केली व बाजार समितीने पैसे नाही दिले तर आपण देऊ असे आश्वासन केल्यानंतरच आम्हा शेतकऱ्यांकडून बाजार समितीला चाळीस दिवसांचा वेळ देण्यात आला होता, मात्र ते फिरकलेच नाही असे म्हणत तीव्र नाराजी व्यक्त केली. काबाड कष्टाने रात्रंदिवस एक करून पिकवलेल्या पिकाचा मोबदला अगोदरच शेतकऱ्यांना योग्य मिळत नाही. अशातच आहे त्या पैशासाठी देखील जर जगाचा पोशिंदा म्हणणाऱ्या शेतकऱ्याला उपोषणासाठी बसावं लागले असेल व या शेतकऱ्याला तीन दिवस होऊनही जर जबाबदार लोकप्रतिनिधी हे भेटण्यासाठी येऊ शकत नाही तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट ही भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये दुसरी काय असू शकते असा प्रश्न या प्रकरणातून पडत आहे. एवढेच नाही तर अद्यापही संचालक मंडळाने बाजार समितीत या गेल्या तीन दिवसात या प्रकरणात तोडगा काढावा यासाठी बैठकच घेतली नाहीये. सभापती म्हणतात संचालक ऐकत नाही आणि संचालक म्हणतात सभापती ऐकत नाही. हा गूढबंगाल नेमका काय चालू आहे असाही प्रश्न आता शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. यासोबतच जर शेतकरी खरंच राजकारण करत असेल तर हे राजकारण विधानसभेच्या निवडणुकीदरम्यानच व्हायला हवं होतं, कारण हा प्रसंगच विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान घडला.
मात्र बाजार समितीकडून तेव्हा आचारसंहितेचे कारण सांगण्यात आले होते. यावर विश्वास ठेवत शेतकऱ्यांनी निवडणुकीमध्ये कुठलेही पाऊल उचलले नाही व कुठलेही आंदोलन केले नाही. जर खरंच या आंदोलनामागे राजकारण असतं तर विधानसभेच्या निवडणुकीदरम्यानच शेतकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली असती. एकीकडे संचालकांकडून झालेले दुर्लक्ष तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या आंदोलनाला राजकारणाचं नाव देणे हे कितपत योग्य आहे? यासोबतच या आंदोलनाला अद्याप कुठल्याही राजकीय अथवा अन्य संघटनाकडून पाठिंबा देण्यात आला नाही, ज्यामुळे शेतकऱ्याच्या पाठीशी ना राजकीय नेते ना सामाजिक कार्यकर्ते एवढेच नाही तर तालुक्यातील अन्य इतर एकही शेतकरी हा पाठीशी उभा राहिला नाहीये, ही या शेतकऱ्यांकडून खंत व्यक्त केली जात आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी असे ब्रीदवाक्य वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयाच्या फलकावर लावलेले आहे. मात्र आज याच फलकाखाली हे शेतकरी आपल्या काबाड कष्टाने पिकवलेल्या पिकाच्या मोबदल्याची रक्कम मिळावी या मागणीसाठी उपोषणाला बसले आहे. मात्र या गंभीर प्रकरणाकडे वैजापूर तालुक्यातील बहुतांश राजकारण्यांनी दुर्लक्ष केले असून शेतकऱ्यांची किंमत या राजकारण्यांसमोर शून्य आहे की काय असा प्रश्नही आता उपस्थित होत आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.